मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे-पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे निघालेली पदयात्रा बुधवारी पुण्यात धडकली. लाखोंच्या संख्येने असलेले आंदोलनकर्ते आणि एक मराठा लाख मराठा या घोषणेमुळे अवघी पुण्यनगरी दणाणून गेली. चारचाकी, दुचाकी आणि बैलगाड्यांमधून आंदोलनकर्ते मोर्चात सहभागी झाले. सरकारला भरपूर वेळ दिला, आता माघार नाही: मनोज जरांगे-पाटील. मी हेका धरतो. सरकारला वेळ देत नाही ही टीका चुकीची आहे. सरकारला सात महिन्यांपेक्षा जास्त वेळ दिला, आणखी किती वेळ द्यायचा? आता माघार घेणार नाही, मुंबई नक्की जाणार. न्यायमूर्ती शिंदे समितीची समितीला मुदतवाढ. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यास गठीत करण्यात आलेल्या माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीला एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आरक्षणाबाबत सकारात सरकार सकारात्मक, आंदोलन मागे घ्यावे: मुख्यमंत्री. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. मराठा समाज मागास कसा आहे याबाबत मागासवर्ग आयोगाच्या मार्गदर्शनाखाली एक लाख चाळीस हजार कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्याचा अहवाल मिळाल्यानंतर विशेष अधिवेशन घेऊन टिकणारे आरक्षण देण्यास देण्याबाबत सरकार निर्णय घेणार आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांनी आपले आंदोलन मागे घ्यावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी केले.